आज आपण मेथीची हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहोत. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा ही रेसिपी परत परत मागतील अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी methi आधी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी बारीक चाकूने, विळीने किंवा कैचीच्या साहाय्याने बारीक कापून घ्यायचे आहे. थोडेफार देठ राहिले तरीही चालतील, परंतु कापताना अगदी बारीक कापून घ्यायचे आहे, जेणेकरून रेसिपी छान येईल आणि पटकन शिजेल. तर या ठिकाणी मी पूर्ण methi अगदी बारीक कापून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात अशाच प्रकारे आपण methi अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये किंवा एका परातीमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जे आपण चपातीसाठी वापरतो ना तेच पीठ आपण एक वाटी न चाळता घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चम्मच बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी बारीक चिरलेली methi आपण एका साईडला ठेवूया. आता काही मसालेसुद्धा आपल्याला ॲड करायचे आहे. त्यामध्ये एक चम्मच आपण लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच चवीपुरता मीठ घालायचा आहे, अर्धा चम्मच ओवा अशा प्रकारे हातावर क्रश करून आपण या पिठामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून सुगंध आणि टेस्ट अतिशय भारी येईल. आणि पाव चम्मच हिंग घालायचा आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्टमुळे अतिशय भारी चव येते या रेसिपीला, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे ठेचा तयार करून नक्की टाका. दोन चम्मच आपण तेल घ्यायचं आहे, तेल थंडच घ्यायचं आहे, गरम करण्याची गरज नाही. आता त्यानंतर आपण दोन ते तीन चम्मच अगदी फ्रेश दही घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे दही नसेल ना तर तुम्ही दोन ते तीन चम्मच ताजी मलाई घेतली तरीही चालेल. आता या ठिकाणी अर्धी वाटी अगदी बारीक चिरलेली मी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की लगेच मेथीसुद्धा आपल्याला या पिठामध्ये ॲड करून घ्यायची आहे, जेणेकरून मेथीमध्ये जेवढाही ओलावा असेल तेवढा या पिठामध्ये येईल आणि मस्त असा डो तयार होईल. जर डो तयार होत नसेल ना तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपला हा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि डो तयार करण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी घेऊ नका. कोमट पाण्याने अतिशय मऊसूद डो तयार होतो. ह्या रेसिपीमध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे रेसिपी अगदी बराच वेळपर्यंत मऊसूद राहते आणि कडक होत नाही. तर पूर्ण पीठ आपण मेथीमध्ये व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि त्यानंतर एका लहान वाटीमध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये आपण कोमट पाणी तयार करून घ्यायचं आहे. कोमट पाण्यामध्ये आपण बोट बुडवून बघायचं आहे, जेवढं कोमट राहील तेवढ्याच कोमट पाण्यामध्ये आपण हा पिठाचा डो मळून घ्यायचा आहे. खूप जास्त कडक किंवा उकळतं पाणी घ्यायची गरज नाही, अगदी बोट सोसेल एवढंच आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपण डो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. मळल्यानंतर हा डो अतिशय मस्त मऊसूत तयार होतो. जर तुम्ही मेथी बारीक चिरली नसेल ना तर या ठिकाणी आपल्याला डो बनवायला सुद्धा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मेथी कधीही चिरताना अगदी बारीक चिरा म्हणजे डो छान तयार होतो. आता डो तयार झाल्यानंतर अगदी अर्धा चमच आपण तेल घ्यायचा आहे आणि परत या तेलामध्ये हा डो व्यवस्थित मळून आणि झाकून ठेवायचा आहे. अगदी पाच मिनिटासाठी रेस्ट करत बाजूला ठेवायचा आहे. पाच मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत की आपला डो किती मस्त असा फुललेला आहे आणि मऊसुद्धा झालेला आहे. तर पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही मस्त असा डो तयार झाला आहे. आता हा डो परत आपण एकदा मळून घ्यायचा आहे आणि अगदी लिंबा एवढे किंवा लिंबापेक्षा लहान लहान आपण गोळे तयार करून घेणार आहोत, अगदी गुलाबजामसारखे. तर या ठिकाणी मी पूर्ण डोचे व्यवस्थित गोळे तयार करून घेतले आहेत आणि आता गोळे तयार झाल्यानंतर एका पोळपाटावर आपण लाटून घ्यायचे आहेत. गोळा लाटण्याच्या अगोदर आपण एका साईडला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याच गव्हाच्या पिठामध्ये बुडवून बुडवून हा गोळा छान प्रकारे चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही या रेसिपीला पराठासुद्धा म्हणू शकतात किंवा ठेपलासुद्धा म्हणू शकतात किंवा तिखट मेथीची चपातीसुद्धा म्हणू शकतात. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. लहान मुलांना टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो किंवा दुपारच्या जेवणासाठी असो, अगदी हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता म्हणा किंवा जेवणसुद्धा म्हणू शकतो. तर या ठिकाणी मी अगदी पातळ अशी चपाती लाटून घेते आहे. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लाटायचे असतील ना तर तुम्ही चौकोन, त्रिकोण अशा प्रकारे सुद्धा लहान मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी सुद्धा लाटू शकता. तर या ठिकाणी मी अगदी गोलसर चपातीसारखा अगदी पातळ असं लाटून घेणार आहे. पातळ लाटल्याने काय होतं की छान प्रकारे शिजलं जातं, शेकलं जातं आणि अजिबात कच्चं राहत नाही. तर अशा प्रकारे जर आपण मेथी बारीक चिरली ना तर लाटायला सुद्धा त्रास होत नाही. त्यामुळे मेथी चिरताना मी तुम्हाला परत परत सांगते आहे की अगदी बारीक चिरा आणि तुम्ही बघू शकतात मस्त असा पराठा छान तयार झाला आहे. अगदी थिकनेस तुम्ही बघू शकता, अगदी पातळ आणि मस्त बारीक असा थेपला आपला तयार झाला आहे. आता अशाच प्रकारे आपण पूर्ण पराठे किंवा ठेपले लाटून घ्यायचे आहेत आणि एका कॉटनच्या कापडावर आपण हे ठेपले ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून परत परत लाटण्याची गरज नाही. एकाच वेळी लाटून घेतले ना की फक्त शेकण्याचीच गरज असते. तर अशाच पद्धतीने आपण थोडं थोडं पीठ लावून ठेपले म्हणजेच पराठे लाटून घ्यायचे आहेत. लाटल्यानंतर एकाच वेळी आपण तव्यावरती थोडं थोडं तेल किंवा तूप लावून मस्त शेकून घेणार आहोत. तर कसे शेकायचे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी तुम्ही पातळ पराठा लाटून घ्या, म्हणजे शेकायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही आणि आतपर्यंत शेकला जाईल. पराठा अजिबात कच्चा राहणार नाही. आणि जास्त पीठसुद्धा टाकू नका, जास्त पीठ टाकल्याने काय होतं, पराठा अगदी भुरकट तयार होतो. आणि जर भुरकट जर झाला ना तर अगदी सोपी आयडिया आहे, एखादं कोरडं कापड घ्यायचं आहे आणि अगदी अलगद हाताने आपण पराठावरून पुसून घ्यायचा आहे, म्हणजे जेवढंही एक्स्ट्राचं पीठ असेल ना पराठ्यावर ते पूर्ण व्यवस्थित निघून जाईल आणि पराठा छान तयार होईल, भुरकट भुरकट दिसणार नाही. तर या ठिकाणी मी पूर्ण पराठे लाटून घेतलेले आहेत आणि सात ते आठ पराठे आपल्याला एका वाटीच्या पिठामध्ये तयार होतो. तर अशाच पद्धतीने आपण दीड वाटी जर मेथी कापून घेतली ना तर एक वाटी आपण तिथे गव्हाचे पीठ घ्यायचं आहे.
आता गॅसच्या हाय फ्लेमवर आपला तवा ठेवायचा आहे. तवा छान गरम झाला ना की त्यावर अगदी थोडं थोडं तेल टाकून आपण ठेपले छान प्रकारे दोघं बाजूने शेकून घ्यायचे आहे. दोघं बाजूने आपण थोडा थोडा तेल किंवा तूप लावून छान प्रकारे पराठे अगदी गॅसच्या हाय फ्लेमवर शेकून घ्यायचे आहेत. गॅसच्या हाय फ्लेमवर शेकल्याने काय होतं की जे आपले पराठे आहेत ना ते अगदी कडक होत नाही, मऊसूद राहतात. आणि जर तुम्हाला क्रिस्पी कडक जर पराठे पाहिजे असतील ना तर तुम्ही गॅसच्या मीडियम टू लो फ्लेमवर अगदी थोडं थोडं तेल किंवा तूप लावून शेकू शकतात. तर इथे मी अगदी मऊसूद पराठे तयार करते आहे, त्यामुळे गॅसच्या अगदी हाय फ्लेमवर पराठ्यांना दोघं साईडने तेल लावून शेकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपला पहिला पराठा छान शेकलेला आहे. आता दुसरा सुद्धा पराठा मी दोघं बाजूने थोडं थोडं तेल लावून छान प्रकारे हाय फ्लेमवर शेकून घेणार आहे. तुम्ही हे पीठ स्टोअरसुद्धा करू शकतात. एका डब्यामध्ये आपण पीठ काढून ठेवायचे आहे आणि जेव्हा लागेल म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळीसुद्धा आपण या पिठाचा रियूज करून आपण पराठे लाटू शकतो. पीठ अजिबात खराब होत नाही दोन दिवसापर्यंत, त्यामुळे तुम्ही या पिठाचे पराठे दोन दिवसापर्यंत केव्हाही करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पराठे सात ते आठ पराठे छान प्रकारे शेकून घेतलेले आहेत आणि अगदी मऊसूद तयार झाले आहे. या पराठ्यांबरोबर आपण टोमॅटो केचप, शेजवान सॉस किंवा चटणी किंवा घरगुती जे आपण लोणचं बनवलेलं असतं ना वर्षभरासाठी, ते लोणचंसुद्धा अतिशय छान लागतं किंवा एखादी कोरडी चटणी असो किंवा पातळ चटणी असो, या चटणीबरोबर आपण पराठे खाऊ शकतो. तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. लहान मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी अगदी बेस्ट आहे. मेथीमध्ये खूप जास्त जीवनसत्व असतात. मेथीमध्येच काय तर पूर्ण पालेभाज्यांमध्ये खूप जास्त जीवनसत्व असतात आणि तेच आपले लहान मुलं खात नाही. तर अशा प्रकारे पालेभाज्यांची आपण पराठे बनवून मुलांना टिफिनसाठी किंवा खाऊ घालू शकतो. अशा प्रकारे केचपबरोबर किंवा एखादी चटणी असो किंवा लोणचंबरोबर जर अशा प्रकारे आपण टिफिनला पराठा किंवा घरीच जेवू घातलं ना तर त्यांना हेल्दी आणि छान आरोग्य लाभेल. तर अशा प्रकारे तुम्हाला रेसिपीज कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या नवीन आणि छान युनिक हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thank you.